शिवसेनेसाठी वापरायचं आहे. आपण उदयजी त्यांच्या मनोगतात सांगतील, पण मी तुम्हाला सांगतो, या मतदारसंघाचा एक आमदार म्हणून महायुतीचे भरपूर प्रयत्न झाले. आपण प्रयत्न केले नाहीत अशातला भाग नाही, 100% आपण प्रयत्न केले, कारण का ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. तुमच्यासाठी आम्ही सगळ्यांनी, उदयजींनी वरच्या स्तरावर सगळ्या नेत्यांशी बोलून घेतलं. आम्ही जेवढं आमच्या परीने करता आलं तेवढं आमच्या परीने केलं. दीपकभाई केसरकरांनी त्यांच्या परीने जेवढं करता आलं त्यांनी प्रयत्न केले. महायुती आता शक्य नाही, आता आपल्याला स्वबळावरच लढावं लागेल, एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपली सगळ्यांची तयारी आहे, नक्की आहे. उदयजी आपला हाच उत्साह बघून सन्माननीय शिंदे साहेबांना कणकवली मतदारसंघामध्ये आपला पक्ष किती ताकदीचा आहे हे सांगायचं काम उदयजी आता तुम्ही शिंदे साहेबांना करायचं. इथे कुठेही आपण कमी नाही आहोत, उलटा इथून पुढे ताकद वाढेल, कमी होणार नाही, कमी अजिबात होणार नाही. मी जेव्हा जेव्हा कणकवली मतदारसंघात आलो त्यांना सगळ्यांना मी विश्वास दिला की तेली साहेब आले, उद्या अजून कोण येतील, आम्ही सगळे तुमच्या सेवेसाठी आहोत. पक्ष संघटना वाढावी, पक्ष संघटना ही आज जी आहे त्याच्यापेक्षा चांगली व्हावी, याच्यासाठी आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे. लहानाचा मोठा मी या शहरात झालो, माझं घर इकडेच, माझं गाव वरवडे, कणकवली ही आमची ओळख आहे. आणि मी खासदार राहिलेलो आहे 5 वर्ष ह्याच तालुक्यातून म्हणा किंवा ह्या विधानसभेतून पण होतं आणि बाकीचे पण मतदारसंघ होते. पण कणकवलीला संघर्ष काही नवीन नाही. आपण कणकवलीमध्ये काय करू शकतो? आपण जर ह्याच कणकवलीतून राज्याला एक मुख्यमंत्री देऊ शकतो तर उद्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पण देऊ शकतो. एवढं आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा, सगळ्यांनी कामाला लागा. उदयजींसारखी ताकद आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला मिळालेली आहे, शिवसेनेला मिळालेली आहे. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. दीपकभाईंचं काम करतील, त्यांनाही कधी इकडे आणायचं झालं 100% त्यांना इकडे घेऊन येऊ. राजन तेली साहेब तेही प्रयत्न करतायत, सन्माननीय आंग्रेजी तेही प्रयत्न करतायत. बाकी हे सगळे अनेक जुने मंडळी आपल्याकडे वळण्याची शक्यता आहे. यायचं ना सगळ्यांना? हा, तर तुम्हाला मी सांगतो, नाहीतर आला की नको. हा, तू आता सांगशील, नंतर काय वळतं नको सांगशील. आपल्याला सगळ्यांना मान सन्मान द्यायचा आहे. सगळ्यांना आपल्याला ह्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून त्यांना असं वाटलं पाहिजे की आपण कुटुंबात आलोय.
असं त्यांना जर मान सन्मान मिळाला, जे मी नेहमी जेव्हा तेली साहेबांना इकडे घेऊन आलो होतो, आपल्या सगळ्यांसमोर तेवढंच सांगितलं होतं की जो माणूस येतो त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे, आपल्या कुटुंबात मी आलोय असं त्यांना वाटलं पाहिजे, तर पक्ष वाढणार, तर 100% पक्ष वाढणार. आणि आपली जी विकास कामं आहेत, तुम्ही शब्द द्यायला सुरुवात करा. उदयजी बाजूला आहेत, मी त्यांना त्यांच्या साक्षीने सांगतो की आपण शब्द द्यायला सुरुवात करा. शिवसेना म्हणून आपण ते प्रश्न 100% सोडवल्याशिवाय राहणार नाही. शब्द तुम्ही गावात द्यायचे, कारण का जोपर्यंत तुम्ही गावात डीपमध्ये जाणार नाही, शब्द देणार नाही, तोपर्यंत लोकांचा विश्वास तुम्ही वळू शकणार नाही. आपल्या समोर ताकद मोठी आहे, लक्षात ठेवा. आपल्याला जर ही आपली ताकद वापरायची असेल, गावामध्ये विश्वास वाढवा, गावागावापर्यंत पोहोचले पाहिजे. फक्त आज नेते आले म्हणून आपण नेत्यांसमोर काहीतरी बोललो असं या मतदारसंघात चालणार नाही. तुम्हाला गावागावामध्ये, ग्रामीण भागामध्ये जावं लागेल, एक एक कार्यकर्ता शोधावा लागेल. उदयजींना विचारा, उदयजी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा मी खासदार होतो, काँग्रेसची तेव्हा काही ताकद देखील नव्हती, पण गावामध्ये एक कोणतरी फिरायचा संध्याकाळी, त्याच्या हातात आम्ही झेंडा द्यायचो, त्याच्या बाजूला उभा राहायचो, फोटो काढायचो. आता संध्याकाळी कोण फिरतात गावामध्ये मी काय सांगायची काही गरज नाही, पण आम्हाला गरज होती म्हणून आम्ही तशी ताकद उभी करत गेलो. आणि जोपर्यंत वेळ नाही ना तोपर्यंत पक्ष संघटना वाढू शकत नाही.